एकवीस जून हे आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून पाळला जातो आणि आपण याविषयी आपलं मत काय आहे आणि आपण योगा करता काय, आपली दिनचर्या कशी आहे?
मी गुरुनाथ माणिकराव कुरुडे, माजी आमदार कंधार. योगाविषयी बोला सांगायचं झालं तर मी दररोज योग सकाळी मी साडेचार पाचला उठतो आणि पहिल्यांदा हात तोंड धुतल्यावर योगासन करतो. काही ठराविक योगासन आहेत माझे, ते ते व्यायामाचेच प्रकार आहेत. तेव्हा हे व्यायाम हे आपल्या शरीराच्या उन्नतीसाठी, शरीराच्या प्रगतीसाठी म्हणून योग करणं अत्यंत जरुरी आहे असं मला वाटतं. माझा अनुभव आहे तो. पण मी जवळ सकाळी एक तासभर योगा करतो, तेव्हा सर्वांनी करावा अशी माझी आग्रह. तो एक व्यायाम आहे, माणसाच्या शरीराला अत्यंत आवश्यक असं ती वस्तू आहे योग. फार पूर्ण मोठा व्यायाम नाही, लहानसा व्यायाम आहे. एक अर्धा पाऊण तासामध्ये किंवा एक तासात जास्तीत जास्त योग करता येतो. आणि मी आता पंच्याण्णव्या वर्षीसुद्धा अजून एक तासभर योगाचं आसनं करतो. त्यामुळे माझी तब्येत चांगली राहते, ठणठणीत राहते. बिमाऱ्या शक्यतो जवळ येत नाहीत, दूर जातात. त्याला कारण हेच योगा आहे. आता व्यायाम करून योग्य आसनं करणं म्हणजेच योगासन असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे चांगले योग्य नियमित नियमाप्रमाणे योगाचे आसनं केले पाहिजेत. तर ते वेडेवाकडे करून उपयोग नाही. त्यालासुद्धा काही नियम आहेत, त्या नियमात बसूनच केले पाहिजे. नाही तर एक पायाचा हात हात इकडं जा, एक पाय इकडं जाईल असं होता कामा नये. म्हणून योगाला काही नियम आहेत, काटेकोर नियम पाळून योगा केलं तर माणसाची प्रगती चांगली राहते. माझी पंच्याण्णव वर्षी तब्येत चांगली आहे, त्याला कारण हे आहे.
हो.
خير
من النوم. الصلاة خير.